आयज 2 तारखेक तुवें हॉस्पिटलाची सुरवात मुख्यमंत्री प्रमोद सावंतान केलेली आसा आनी ह्यो मतदारसंघ तुमच्या हद्दीन येता.
यानंतर आजच्या या कार्यक्रमाचा प्रमुख सोहळा
कितें
लॉंग पेंडींग इश्यू जो आमच्या पूर्ण पेडणे तालुका वाट पळयतालो केन्ना हे तुवें हॉस्पिटल सुरवात जातलें आनी आयज खरेंच बरें दिसता, आमच्या ऑनरेबल चीफ मिनिस्टरान अनावन्स केल्लें आहा की आतां ते 2 तारखेक ते हॉस्पिटल इनॉग्रेट करतात आनी आमी इतले ते 12 ओपीडी म्हणून जाणाले, पूण तेंच्यांनी एक एक्स्ट्रा वाडयले, म्हणजे 13 ओपीडी केले.
म्हणजे सत्कार सोहळा. या सत्कार सोहळ्याची सुत्रेणी सुदन बर्वे सरांच्या हाती देतो.
ऑपरेशन थिएटर तेंच्यांनी बेगीन बेगीन स्टार्टूय करता म्हटलं, पूण बाकीच्या फॅसिलिटीज ओपीडी जावप व्हेरी इम्पॉर्टंट आहा, कित्याक आमकां ओपीडी जर कोणी पेशंट जर सिरियस आहा जाल्यार आमचे बेड्स आतां
नलिनी थळीला विनंती करतो. या ठिकाणी हायस्कूलचे मॅनेजर मोहन आरोलकर सर या ठिकाणी उपस्थित आहेत.
आतां शिफ्ट करूंक मेळटले, म्हणजे तांकां ट्रिटमेंट दिवंक मेळटले.
त्यांचं गुलाब पुष्प देऊन स्वागत करावं. तसेच प्रभाकर परब या ठिकाणी उपस्थित आहेत.
मेजर आमकां आहा ते आमकां जीएमसी लिंक. सो तेणी आयज ऑफिशियली अनावन्स केलें की जीएमसी लिंक हॉस्पिटल.
त्यांचंही गुलाब पुष्प देऊन स्वागत करावं.
ते जीएमसी लिंक म्हटल्यार आमकां डॉक्टर्स आहा ते आमकां बांबोळेचो जीएमसींतल्यान हांगासर येतले आनी आमची एक मागणी आसली की हे सगळे फुल्ली ऑपरेशन जीएमसी थ्रू जावचें, ते आमी उलयलात आनी ज्या ज्या प्रमाणे आमच्या पेडणे तालुक्यांतल्या तमाम नागरिकांक जे हॉस्पिटल जाय तशें डेफिनेटली हे तुयें हॉस्पिटल हे जातलें.
आतां ओपीडी केला तितले न्ही, 13 केला म्हणटा न्ही?
13.
तेच्या उपरांत समज एडमीट करचो पडलो जाल्यार मागीर खंय करप?
एडमीट करपाक सीएचसी तुयाची 40 बेडां आसात आनी ती ऑक्युपायड जायनात, फक्त 9 किंवा 11 ऑक्युपायड जाता, कित्याक हांगासर ओपीडी ना म्हणून. आयज जो पर्यंत फर्स्ट फ्लोराचेर आमचे वीथ ऑक्सिजन सगळे बेड्स न्यू घालनात, म्हणजे 100 बेडेड आमी म्हटलां ते प्रमाणे ते जायना, तो पर्यंत आमचे 40 बेडेड हांगासर आहा. ओपीडीन जर चॅकअपाक गेला आनी तो खरोच सिरियस आहा जाल्यार ताका आमी शिफ्ट सीएचसी आनी हांगासरले डॉक्टर आहा ते हे करतले.
पण आतां हांगा जे 100 बेडेड आसात पळय, ते केन्नाच्यान सुरू जातले?
ते म्हाका दिसता 2 म्हयन्यांनी जावंक जाय, 2 ते 3 म्हयने जावंक जाय. फक्त ओटी आनी अदर इक्विपमेंट्स जे आहात तेका 3-4 म्हयने लागतले, कित्याक ते सेटअप करप एका टायम लागतलो 8-10 दिसांनी, म्हणजे हायर सायड टू 15 दिसूच धर. जे एक्सरे युनीट आहा, आयज डायलिसीस खंय जाता थंय एक्सरे युनीट पूर्ण जाता आनी डायलिसीस आमी वयर शिफ्ट करता. त्या प्रमाणे पूर्ण हें केलां आनी आमचे मॅक्झिमम इवन डॉक्टर्स जे बॉन्डाचेर घेता ते आमी रिक्वेस्ट केला की आमचे पेडण्यांतली भुरगीं जी शिकल्यात, डॉक्टर जाल्यात, एमबीबीएस जाल्यात, तांकां थंयसर घेवचे. ते ओके म्हणटा. म्हणजे डॉक्टर्स जाले, इवन नर्सीस आतां आमचे लास्ट टायम हे जाले, वॉक इन इंटरव्यू जाले, ते 100 नर्सीस घेतले, तेचे उरलेले आहात वेटींग लिस्टाचेर, तेतूंतले आमी सद्या घेतात. पूण फायल मूव जाल्ली, ऑलरेडी एप्रूव जाल्ली आहा, जे नवीन डॉक्टर्स परमनंट घेवपाक आनी नर्सीस परमनंट, ते आमी रिक्वेस्ट केला की मॅक्झिमम आमच्या पेडणे तालुक्यांतल्याच भुरग्यांक थंयसर घेवचे म्हणून.
आतां कितले स्टाफ घेतलो वयतलो आनी पेडणे तालुक्यांतले कितल्या भुरग्यांक तेंचो चान्स?
आता आता गोवा ह्युमन रिसोर्सान MTS आनी सेक्युरिटीज आहा, जे थोडे भुरगे आसतात ते 10 फेल आसता पूण ताका जॉब मेळना किंवा 10 पास आसता तांकां जॉब मेळना. ताका लागून गोवा ह्युमन रिसोर्स अंडर जे आमकां अरावंड 25 स्टाफ आहात सध्या प्रेझेंट 25 स्टाफ आहात गोवा ह्युमन रिसोर्स, आमी ते ऑलरेडी लिस्ट दिले आहा आनी त्या प्रमाणे स्थानिकाक म्हणजे पेडणे तालुक्यांतली भुरगीं थंयसर 25 लागता.
डॉक्टर आमचे कितले लागता?
डॉक्टर टोटल 6 नांवां म्हाज्या कडेन येयल्ली आसात आमच्या पेडणे तालुक्यांतल्यान, तातूंतल्यान आमी धाडला. पूण फेज वायज घेतला, म्हणजे जर आयज 6 घेतली वा 5 घेतली जाल्यार उरलेली आनी खंय आसात जाल्यार ती आमी घेवन थंय एड ऑन करतले. पूण हय.
शॉर्ट पिरियडान न्ही ऑक्सिजन
ऑक्सिजन सांगला ते प्रमाणे 3 ते 4 म्हयने जातले. वयलो फर्स्ट फ्लोर आहा, फर्स्ट फ्लोर आहा तो आमी थंयसर ऑक्सिजन पायपलायन आहा ती फिटींग आहा, ती ऑलरेडी ती भायल्या म्हणजे सायड बाय सायड काम करतले आनी थंय बेड जातले सगळे. आतां सकयल जे आमी CHCन शिफ्ट करता सध्या ट्रिटमेंटाक ते मागीर फूल फ्लॅश वयर आमी करता. आतां सकयलो फ्लोर आहा तो कंप्लिटली फूल फ्लॅश स्टार्ट करता.
2 तारखेक
ICU.
आता आमी एका वेळी 10 जणांचा
सगळे जे उरता काम जितले उरता ते आमी सेकंड फेजीक घेता.
रिकाम्या ठेवलेल्या आहेत.